परभणी या ठिकाणी मुख्य चौकात असलेल्या भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिका प्रतिमेची विटंबना एका माथेफिरूने केली. त्यामुळे परभणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. या अवमान घटनेच्या निषेध आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना बेदम मारहाण केली आहे. या आंदोलनात विधी या शैक्षणिक वर्षामध्ये शिक्षण घेत असलेला विद्यार्थी भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. या प्रकरणी मारहाण करणारे जे पोलीस जबाबदार असतील त्यांना तात्काळ नोकरीतून बडतर्फ करावे अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केली आहे. यावेळी जिल्हा परिषद येथे पूनम गेट समोर निदर्शने करण्यात आले. परभणी येथील आंदोलनानंतर बौद्ध वस्तीत भीमनगर, प्रियदर्शनी नगर इत्यादी विभागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर कोंबिंग ऑपरेशन करून बौद्ध बांधवांना मोठ्या प्रमाणात मारहाण केली. सोबतच त्यांच्या घराची, मोटारसायकली, कारची पोलिसांनी आणि त्यांच्या भाडोत्री गुंडांनी नुकसान केले. अनेक निष्पाप नागरिकांना पोलिसांनी बेकायदेशीर अटक केल्याचे समजते. अनेक महिलांना आणि शालेय कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वरील सर्व प्रकरणाची CBI मार्फत चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर व पोलीस गुंडांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करण्यात आली. यावेळी KD Kamble, Atul Nagtilak, Pawan Thorat, Rajesh Ubale, Shyamsundar Gaikwad, Avinash Madikhambe, Shyam Dhuri, Sushil Sarvade, Somnath Ghodkumbe, Shiva Gaikwad, Vikas Sarvade, Amol Wamane, Yashwant Mane, Sadeppa Jhalki, Satish Shinde, Sugriv Jethithor, Anand Janrao, Raju Gullapalli, Basavaraj Sonkamble, Shiva Ubale, Sameer Nadaf, Kishor Shinde, Shrinivas Sarvade, Mahadev Babre, Prabhakar Shahapure, Siddharth Bansode, Shivam Sonkamble, Sachin Gaikwad, Bapu Sadafule, Prabuddha Kumar Dodyanur आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.